आता आम्ही याच्यात बसणार आहोत.
त्यावेळेस ही बंद होती ना, ती चालू होती.
हे बघा, आता आम्ही ह्याच्यात बसलो.
कशाला बसलो आपण?
असं वाटतंय
नाही, बरं नाही वाटत, बरं नाही वाटत.
लय फजिती होती बाबा बाबा बाबा.
खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या, खाली घ्या.
बसायचं का? बसायचं बसायचं?
नाही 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 बसायचं.
अरे बापरे, जाम हैराणी होते बाबा.
अगं आई गं, पोटात थोडा आला.
मित्रांनो, पैसे देऊन हैराणी स्वतःची. असं त्याच्यात बसलो ना, सुरुवातीला काय नाही वाटलं, नंतर वाटलं आता मी घरी काय जाणार नाही, इथंच आपलं राम नाम सत्य.
पास केल्यावर परत नाही यावर
पलटी उलटी पलटी उलटी.
मी तुमच्याकडे बघितलं आणि आमचं
हा, आपलं काय काम नाही. मला तर बसायलाच आवडत नाही, मी कधी बसतच नाही, मला फार भीती वाटते.
परत चक्कर आलं मी असं खाली बघितलं, डोळा झाकून घेऊन.
जबरदस्तीने यांनी बसवलं, हिने मला जबरदस्तीने बसवलं.
मजा आली ना.
हा, ठीक आहे, छान वाटलं. आता ह्या पाण्यात आम्ही बसलेलो आहोत.
हा, इकडे या. कुठे केस?
काय माहिती काय होणार आहे आता, उंचावर खूप जाणार आहे.
तुम्ही जोडीने बसायचं ना.
आता त्यांना चक्कर आली, दोन तीन पाळणे घेतले की आम्ही आता शेवट. इथं तर धरायला पण नाही काय बाबा.
आपण एकटा फक्त पाठीमागं.
मला नाही बंद कर ना, गप बस ना.
राम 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 राम.
सोनाली, आमच्या मुलीला पब्लिक कशी बघते. राम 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 राम.
बघा माझ्या गावचा मेळा. उड्या मारते उधर. कुठे गेला का? त्याला म्हणा ए, ह्याला हे मास्क घ्यायचे. आता देवाचा रथ बाहेर गेला. हे मंदिर आहे जवळेश्वर,
तिकडे पलीकडे.
हेच जवळेश्वराचंच मंदिर आहे. पण आपला आता देव फिरायला गेलेला आहे. रथ रथयात्रा आहे ना, ह्याच देवाची असते. चाफा बघा किती.
असं का नेतं कसं समोर
त्या दिवशी दाढ काढायला गेली तिच्या तिथं ठेवून आली दवाखान्यात. आणि
दर्शन द्यायला.
देव गेले प्रदक्षिणा गाव फेरी. आ, कंटाळा आला.
ही लक्ष्मण ही राम. बाण बतवडा संघ असल्यावर ते हा बाण आहे ना. दोघं बाण. ही लक्ष्मण, ही राम आणि ही सीता.
शंकरा आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पान. विठ्ठल विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये बुक्का लावलेला आहे. बुक्का बुक्का लावलाय बघ मला असा उंच म्हणून लाव. आपल्या कुंकू कसं विठ्ठल रुक्मिणीच्या मध्ये शुभमला मी लावला. मित्रांनो आता जेवायला घ्यायचंय आपल्याला. अशा प्रकारे आमच्या गावची यात्रा झाली. प्रसाद आहे, प्रसाद आहे, खा. आता फक्त राईस केला थोडासा. आणि आम्ही डबल डबल पुरणपोळी खाणार नाही, आम्ही आमटी आणि राईस खाणार आहे. कटाची आमटी आणि राईस. एक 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 आणायचं चाललंय जेवणाचं. घरात चोर घुसलेला आहे आणि आम आम्हाला फार मोठा आवाज येतोय चोराचा, म्हणून आम्ही आलो हळूच पाहतो तर चोर आहे आपल्या घरामध्ये. चोर
मी चोर नाहीये.
चोरी करतो. मित्रांनो ह्याच्यामध्ये मुरमुरे आहेत आणि आम्ही ह्याला मुरमुरे खायला टाकले नाहीये, कारण का मुरमुरे संपलेत.
मैंने चोरी नहीं की, मैं बस चुपके से ले रहा हूँ.
आता फक्त कागद आहे, पण त्याला विश्वासच नाही. ह्याला मुरमुरे फार आवडतात.
पप्पा नाश्ता करणार आहे का?
अरे थांब, तुला देते. आपण आज मुरमुरे घेऊन येऊ बाबू, थांब. चपात्याची प्रॅक्टिस नसताना डायरेक्ट पुरणपोळी, पहिली दुसरी के जी बी जी काय नाही, डायरेक्ट आपलं ग्रॅज्युएशन कम्प्लीट. हे बघा, चपात्याची प्रॅक्टिस नसताना डायरेक्ट पुरणपोळी. बघा किती एक्सपर्टने लाटतात मॅडम. हे बघा कसं वाटतंय पुरणपोळी लाटताना. आम्ही बसून पोळ्या चालल्यात आमच्या इकडे. दोन शब्द बोला ना मॅडम, कसं वाटतंय?
मजा येते.
मजा येते. <laughs> आणि इकडे बाकीचं किचनचं आहे बघा, इकडे किचनचा ताबा घेतलेला आहे इकडे मॅडमने. इकडे वरण भाताला फोडणी देते. पेढा प्रचंड आवडतो आणि हा गपचूप गपचूप खातोय. खाल्ला तरी वास येतोच आहे ना. ब्रुनो बघा तिथून हटतच नाही त्याच्यापासनं.
ए श्याम दे, त्यांचं सगळे खाल्लंच नाही. दे रे.
मित्रांनो मी ही कढई आणली. कधी समजा चुलीवर जर काय करायचं असेल ना, कढया तर माझ्याकडे भरपूर झाल्यात, भरपूर कढया आहेत. मी ही कढई आणलेली आहे. लोखंडामध्ये अन्न खाल्लेलं चांगलं असतं, पण माझ्याकडे काहीच लोखंडाचं नाही की मी त्याच्यामध्ये काय करेन. तवासुद्धा नाही आहे, पण तो वापरतच नाही मी. हे पा, हे पण आणलं मी चावी ठेवायसाठी आपल्याला किचन. इथे खिळे मारायचं.
हे आपलं लिंबू पिळायचं आहे. आणि भांडी तर अजून बरेच मुलींनी ठेवून दिली बरं का तिकडे नेण्यासाठी. खिसणी वगैरे आणली मी, ते अद्रक खिसायचे वगैरे. त्यांनी पर्स घेतल्या, मी मुलींसाठी दोघींसाठी दोन पर्स घेतल्या, ठेवलं त्यांनी त्यांच्या त्यांच्या बॅगेत. मग बाकी काही जास्त घेतले नाही. क्लिपा वगैरे घेतल्या त्यांनी अर्धा अर्धा डझन, एक एक डझन दोघींनी. अशा प्रकारे आज पण आम्ही दुपारनं गेलतो बाजारामध्ये. आज फक्त यांना क्लिप हे ते असं घेण्यासाठी गेलो होतो. आणि ते खाली खराब झाले पावसामुळे, बसला ना तो लागल, तो खाट खराब आहे शुभम.
ए ते उलगड नको, घडी घातलेले.
हा आता जेवण, फार थकलेलो आहोत तसे पण आज पण. कशी वाटली तुम्हाला माझ्या गावची यात्रा? नक्की नक्की नक्कीच मला सांगा. आणि मित्रांनो, स्किप न करता माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि मुलं मस्ती करतायत. आणि जर का तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो काळजी घ्या, कारण मी तुमची मीराताई इथेच थांबते व रजा घेते तुमची. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बघा आपला ब्रुनोची लुगं, ब्रुनोला पण प्रसाद दिला थोडा पेढा, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये प्रसाद दिलेला आहे. ब्रुनोला पण प्रसाद द्यायला, प्रसाद पण पाहिजे ह्याला. चला मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.